सुधीर सयाजीराव लगड, कोळगाव, आमदार बबनराव पाचपुते साहेब. हा या ठिकाणी जे आता तीस बेडचं नवीन ग्रामीण रुग्णालय मंजूर झाले, त्याच्यामध्ये दादांनी त्याचा सगळा पाठपुरावा केला आणि या ठिकाणी कोळगाव सारख्या जिरायत भागामध्ये साधारणतः चौदा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचं या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय मंजूर केलेलं आहे आणि आज हे काम अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्याचा या ठिकाणी या गा- जिरायत भागातील लोकांना या ठिकाणी एक्सरे असेल, ब्लड टेस्ट असतील, यासारख्या सुविधा या ठिकाणी मिळतील. महिलांची डिलिव्हरी असेल, बाकीचे ऑपरेशन ऑपरेशन्स असतील, हे सगळे या ठिकाणी या ठिकाणी मोफत शासनाच्या वतीने होणार आहे आणि आमच्यासारख्या जिरायत भागातील शेतकऱ्यांना, महिलांना, सर्व वर्गाला या ठिकाणी याचा फायदा आगामी काळामध्ये होणार आहे. या ठिकाणी ऍक्सिडेंट झाल्यानंतर ट्रीटमेंट न मिळाल्यामुळं जो अ, रुग्ण दगावत होता तो दगावण्याची जी काही अ, वेळ आहे ती त्या ठिकाणी येणार नाही. पर्याय ते कुटुंब या ठिकाणी त्या धक्क्यातून वाचणार आहे आणि हा एक मोठा ग्रामीण भागाला आमच्या दिलासा मिळणार आहे. नाही, व्यक्ती म्हणून त्यांनी या समाजासाठी, या श्रीगोंद्यासाठी योगदान दिलेलं आहे आणि ते काय दिसणारं योगदान आहे.